NEW GK GURU चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघा मित्रांनो, ज्या परीक्षेची आपण सर्वजण वाट पाहत होते ती परीक्षा म्हणजे mahatet आणि mahatetचे जे वेळापत्रक आहे ते जाहीर झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, त्याचे वेळापत्रक या पद्धतीने आहे. जे तुम्हाला ऑनलाईन अर्ज आणि परीक्षा शुल्क भरण्याची जो कालावधी देण्यात आलेला आहे तो तुम्हाला 9 म्हणजे आजपासून ते 30 तारखेपर्यंत तुम्हाला हा कालावधी देण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्हाला आजपासून ऑनलाईन अर्ज करणे सुरू झालेले आहे, तर 30/9/2024पर्यंत तुम्हाला अर्ज करायचे आहे. तसं मित्रांनो, प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे यासाठी तुम्हाला 28/10/2024 ते 10/11/2024पर्यंत तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध करता येणार आहे. तसं मित्रांनो, जे पेपर 1 आणि पेपर 2साठी जी परीक्षाचे दिनांक आहे ती आहे तुमची 10/11/2024, म्हणजे नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला 10 तारखेला तुमची एक्झाम होणार आहे. पेपर 1साठी तुमचा टाईम असेल 10:30 ते 1पर्यंत. त्यानंतर पेपर 2साठी तुमच्या 2 ते 4:30पर्यंत जो टाईम आहे तो देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने mahatetची वाट आपण खूप दिवसापासून पाहत होते, दिवस म्हणजे महिन्यापासून वर्षापासून पाहत होते. तर बघा, ती वाट आता म्हणजे ते वाट पाहणे आपलं संपलेलं आहे आणि mahatetच्या म्हणजे tet एक्झामसाठी जे अर्ज करणे ते सुरू झालेले आहे आणि लवकरात लवकर त्याची परीक्षासुद्धा ही 10/11/2024ला होणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जाहिरातीची जी PDF आहे ती हवी असेल तर mahatet.in या वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकतात. तसेच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हे डाउनलोड करू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने mahatetची अखेर आपली जी प्रतीक्षा होती ती संपलेली आहे आणि mahatetची वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. धन्यवाद.